नमस्कार, मी doctor Nikhil Umeshchandra Pathak, consultant neonatologist, intensivist and senior consultant pediatrics, Kamalnayan Bajaj हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. मी जवळजवळ 15 वर्षापासून लहान मुलांच्या ट्रीटमेंटमध्ये कार्यरत आहे. कमलनयन बजाज हॉस्पिटल यांनी आता औरंगाबादच्या पेशंटसाठी व काही बाहेरगावीच्या पेशंटसाठी टेलिकन्सल्टेशन हा कन्सेप्ट आणलेला आहे. ह्या टेलिकन्सल्टेशन कन्सेप्ट अनुसार मी रोज 3 ते 4 या वेळेमध्ये अपॉइंटमेंटनी टेलिकन्सल्टेशनसाठी अवेलेबल राहील. या टेलिकन्सल्टेशनसाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तर तुम्हाला एक कमलनयन बजाजचं पेशंट ॲप डाउनलोड करून त्याला फॉलोअप करून त्याच्यावर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता किंवा वेबसाईटला जाऊन तुम्ही कधी पण त्याच्यावर लॉग इन करून तुम्ही तिथून याच्याविषयी सगळी माहिती घेऊ शकता. या सुविधाचा उपयोग तुम्ही कधी पण घरी बसल्या बसल्या घेऊ शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवणे की काही जर एमर्जन्सी असली तर तुम्ही लगेच कधी पण कमलनयन बजाजच्या कॅज्युअल्टीमध्ये कधी पण लहान बाळाला घेऊन येऊ शकता. आम्ही 24/7 एमर्जन्सीसाठी अवेलेबल आहोत. Thank you.